KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा बिगुल वाजलेला आहे आणि सध्या सर्वत्र अ, बैठका चालू आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज उमरगा तालुक्यातील बेळंब येथे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर आपल्यासोबत आहेत. साहेब, अ, निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे. काही लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करत आहेत की ओमराजे निंबाळकर हे खासदार फक्त फोनच उचलतात किंवा वाढदिवसाची शुभेच्छा देतात, तर त्याबाबत आपल्याला काय प्रतिक्रिया?
कसं आहे, आता मी फोन उचलता ही तर मान्य केलं. आता आधीची फोन उचलत नव्हतं म्हणून आरडत होतो. आधीचे हजार रुपये काय खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळे मिळवा म्हणून आरडत होतो. मग आता मी चोवीस तास दिसायला लागलोय. मी लोकांच्या कंटिन्यू संपर्कात आहे. की माझे विरोधकच मान्य करतात म्हणल्यावर माझं यश आहे म्हणायचं ना. आणि तुमच्या माध्यमातून मला सांगायचंय की मला दिवसाचे एका फोनवर हजार ते अकराशे फोन येतात. आता अकराशे फोन त्यांना लोक फोन करतात का? मग मला अकराशे लोक फोन करतात म्हणजे काय काम सांगतेत? काम हे असतंय, त्यांना आवर्जून सांगायचंय तुमच्या माध्यमातून की कुणाची तरी लेक डिलिव्हरीसाठी दवाखान्यात ऍडमिट असते, त्या बिचारीला रक्त मिळत नसतंय, दादा तेवढी रक्ताची व्यवस्था करा म्हणून फोन येतोय. कुठल्या तरी कुठल्या तरी शेतकऱ्याचा डीपी जळालेला असतंय, अधिकारी बदलून देत नाही फेल्युअर रिपोर्ट देऊन पंधरा पंधरा वीस वीस दिवस झालेला असतंय, फेल्युअर रिपोर्ट देत नाही साधा, तिचं पीक जळत असतंय, त्याचा फोन येतोय मला किंवा दादा तेवढं डीपी बदलून द्या म्हणून.
दुसरी गोष्ट,
तुमच्या माहितीसाठी मला सांगायचंय की सामान्यातल्या सामान्य माणसाची किती जरी सामान्य अडचण असली, अगदी गाय आजारी असू द्या, दुकानदार पिशवीचं बी परत घेत नसू द्या, काही सामान्य काम असेल तर लोक मला फोन करतात. मला वाटतं ह्याच्यावरूनच सामान्य लोकांमध्ये ह्या माणसाला काम केल्यानंतर माझं काम होऊ शकतंय ही भावना निर्माण करण्यात मी यशस्वी ठरलोय. आणि आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचंय की ह्या जिल्ह्यातलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज शंभर टक्के शासनाच्या मालकीचं सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये करू शकलो. मला वाटतं हे माझं पहिलं काम. दुसरं काम, एकवीस टीएमसी पाण्याच्या बाबतीत तुम्हाला कित्येक पिढ्यापासून त्या ठिकाणी आश्वासन दिली जात होती. त्या एकवीस टीएमसी पाण्याचा प्राधान्यक्रम तुळजापूरच्या रामदारा तलावापर्यंत आणि दुधाळवाडीच्या साठवण तलावापर्यंत आणून दाटणी बॅरेज पासून ते दुधाळवाडी तलाव ही तुमचा रामदारा तलाव ही जोडण्यासाठी मधली पाईपलाईनची कामं प्राधान्यक्रमात नव्हती. मला वाटतंय ती कामं प्राधान्यक्रमात घ्यायचं सुद्धा महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस आमच्याच कालखंडामध्ये झालंय. याच्यासाठी लागणारी अकराशे कोटी रुपयाची तरतूद सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात, म्हणजे मी खासदार असताना जी अडीच वर्ष सत्तेतली होती त्याच कालावधीमध्ये झालेत. आपल्या माध्यमातून मला सांगायचंय की तेराशे दोन कोटी सत्तर लाख रुपयाचा आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस नवीन सबस्टेशन. आता लाईटीची परिस्थिती बघता तुम्ही काय बिकट अवस्था आहे ती, अक्षरशः दोनच्या दोन फेज हातात धरलं तरी करंट लागत नाही अशी परिस्थिती आहे पाण्यात उभारून. मला वाटतंय अशी लाईटीची दुरावस्था असताना, लाईट मिळत नसताना ही चाळीस सबस्टेशन असतील, ॲडिशन ॲडिशनल ट्रा पॉवर ट्रान्सफॉर्मर सबस्टेशनला एकोणचाळीस ठिकाणी असतील, तुमचे नवीन डीपी बसवणं जवळपास तीन हजार नवीन डीपी त्या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये बसणार आहेत. जी त्रेसष्टचे डीपी आहेत ती शंभरचे जवळपास पंधराशे डीपी त्या ठिकाणी होणार आहेत. ही आर डी एस एस नावाची योजना आहे आणि ही योजनेचा अध्यक्ष ह्या जिल्ह्याचा खासदार असतो. तुमच्या खासदारानं तेराशे दोन पॉईंट कोटी रुपये आणि सत्तर लाख एवढ्या रकमेचा डीपीआर सरकारकडे पाठवलाय, मंजूर झालाय. त्याची कामं आता सर्वेच्या ह्याच्यात आहेत आणि कामं चालू होणार आहेत. ही काम झालंय. आज आपल्या माध्यमातून मला सांगायचंय की तुमचा ही जे हायवे आहे, ज्या लोकांना ही हायवेचं काम कधी चालू झालंय, किती वर्ष रेंगाळलं होतं आणि कुणाच्या काळात गती आली, मला वाटतं ह्याचे साक्षीदार तुम्ही आहेत. किती वर्ष बंद पडलं होतं ह्याचे साक्षीदार तुम्ही आहेत. त्यामुळं मी काय केलंय, ज्या लोकांना फक्त पावसाळ्यात उगवूनच त्या ठिकाणी आरडायचं माहिती आहे त्या लोकांनी आधी काय केलंय याची वस्तुस्थिती त्या ठिकाणी तपासून घ्यावी. एवढंच नाही, तुमच्या भारतीय जनता पार्टीचा मंत्री सुद्धा मोदीच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी अकरा हजार रुपये क्विंटल सोयाबीनचा भाव होता ती चार हजार रुपयेवर का आणला याचा जाब विचारू शकत नाही. तो जाब मी लोकसभेत खासदार म्हणून, शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून, शेतकऱ्याचं लेकरू म्हणून विचारलंय, जी की हिंमत तिथल्या मंत्र्यामध्ये सुद्धा नाही. ती हिंमत दाखवायचं काम मला वाटतं तुमच्या खासदारानं त्या ठिकाणी केली. शेतकरी कशा पद्धतीने आत्महत्याला प्रवृत्त केला जातोय, शेतमालाचे भाव वाढल्यावरच त्याला कंट्रोल केलं जातंय, पण अदानीच्या सिमेंटचा भाव वाढल्यावर मात्र तुम्ही त्याला कंट्रोल करत नाही. कारण दोनशेचं सिमेंटाचं पोतं आज साडेचारशेला घेतं, चारशेचं डीएपीचं पोतं आज चौदाशे रुपयाला गेलं, मला वाटतंय सातशे रुपयात होणारं नांगरण आज दोन हजार रुपये एकर झालं. ह्या सगळ्या गोष्टीचे जे भाव वाढले त्याला शेतकऱ्याला कसं मारक सर केंद्र सरकारचं धोरण आहे, मला वाटतं हे काम खासदार म्हणून मी केलेलं आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधनं जी रस्ते झालेत ती रस्त्याची कामं मला वाटतं मी खासदार असताना त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की उगा असंच जाऊन कुठंतरी एखाद्या ठिकाणी बुकायचं, त्याच्यापेक्षा समोरासमोर बसू, काय कामं केलेत मी जनतेला सांगतो, तुम्ही माझी कामं खोडून दाखवा. माझं जाहीर आव्हान आहे.
दादा, कुठंतरी आता धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास सहा विधानसभा आहेत आणि निलंग्याचा काही भाग आहे, परंतु काही ठिकाणी नागरिकांमध्ये काही नागरिकांचे जे मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, वीज, पाणी बाबतचा काही संभ्रम निर्माण केला जात आहे. म्हणजे रस्ते, वीज, पाणी त्याबाबतचा जो संभ्रम आहे नागरिकांमध्ये निर्माण केला जात आहे, तर ते आमदाराचा अपयशपणा ते कुठंतरी तुमच्या माती मारण्याचा प्रयत्न केला जात आहे.
सगळ्यात महत्वाचं आपल्या माहितीसाठी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, जी काही रक्कम किंवा पैसे शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होतात, ही रक्कम, ही पैसे काय खासदाराच्या आमदाराच्या घरची प्रॉपर्टी विकून दिलेले पैसे नाहीत. तुम्ही आम्हाला आमदार केलं, तुम्ही आम्हाला खासदार केलं म्हणून तुम्हाला माहित असेल, तुम्ही जन्मल्यापासून मरेपर्यंत म्हणजे मेल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला जीएसटी मधून सुट्टी नाही, माहिताच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे आता. म्हणजे तुमच्याकडनं टॅक्सच्या रूपानं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च केला म्हणजे तुमचेच पैसे तुमच्यासाठी खर्च केले. तर आम्ही उगा आमचं लय मोठं लट बॅनर लावून इथं फुकटची बापाची इस्टेट टिकून केल्यावर दाखवायची गरज नाही. ही पैसे सामान्य माणसाचे आहेत आणि सामान्य माणसाचाच पैसा सामान्य माणसासाठी खर्च केला. का केला? तुम्ही आम्हाला खासदार केलं, तुम्ही आम्हाला आमदार केलं म्हणून केला. आणि आपण जे सांगताय की एका आमदाराला जेवढा आमदार निधी पाच वर्षात मिळतो त्याच्यापेक्षा मला खासदार म्हणून सहा आमदाराचा मतदारसंघ असताना सुद्धा त्याच्यापेक्षा कमी मला खासदार निधी सहा विधानसभेमध्ये खर्च करावा लागतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी काम करण्याच्या बाबतीत, प्रत्येक गावाला निधी देण्याच्या बाबतीत अडचणी खासदाराला येतात, ही वस्तुस्थिती आहे आणि ती मी नाकारत अजिबात नाही. कारण माझ्याकडं सतराशे गावाचं त्या ठिकाणी बावीसशे सत्तेचाळीस बूथ आहेत आणि तुम्ही जे निधी देताय ती कोरोनाच्या कालावधीमध्ये दोन वर्षाचा निधी आम्हाला तुम्ही दिला नाही, म्हणजे तीनच वर्षाचा निधी साधारणतः पंधरा कोटी रुपयापर्यंत आम्हाला मिळालेला आहे आणि एका आमदाराला पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी पाच वर्षात मिळतात आणि इथं खासदाराला फक्त तुम्ही साडेसतरा कोटी रुपये पाच वर्षात द्यायचं काम केलंय. आता साडेसतरा कोटीमध्ये मलाच तुम्ही सांगा की सहा आमदाराच्या मतदारसंघात कुणी जरी खासदार झालं तरी तेवढ्या रकमेची कामं होऊ शकतात का? हा माझा मूलभूत प्रश्न आहे. आणि जिथं जिथं लोकांची आवश्यकता असेल, जे जे काय म्हणून त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे ते आम्ही प्रामाणिकपणे केलंय. एवढं मात्र तुम्हाला सांगतो की हे सरकार जे लबाडाचं आलंय, तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीनं पहिल्यांदा सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटीहून गोवा आणि पुन्हा महाराष्ट्रात येऊन सरकार स्थापन केलंय. लबाडीनं, ईडीच्या सीबीआयच्या भीतीनं जे सरकार स्थापन झालं त्या सरकारमध्ये आम्ही ना पन्नास खोक्याच्या आमिषाला बळी पडलाव ना त्यांच्या कुठल्या दाबाला बळी पडलाव. आणि आमच्याकडे काही काळं नसल्यामुळं आम्ही प्रामाणिकपणे ज्या पक्षप्रमुखांना आम्हाला उमेदवारी दिली आणि ज्या मतदाराने आम्हाला मतदान टाकलं त्याच्याशी प्रामाणिक राहिलो म्हणून काही काळापुरता आम्हाला सवतीच्या लेकरावणी करायला लागले ती दोन वर्षापासून, हे बी मला मान्य आहे. कारण आम्ही मंजूर केलेल्या कामाला सुद्धा स्थगिती द्यायचं काम या नवीन अस्तित्वात आलेल्या अस्तित्वात आलेल्या सरकारनं केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. पण रोजचा दिवस सारखा नसतो, येणारा दिवस निश्चित त्या ठिकाणी आमचा असणार आहे आणि त्या कालखंडामध्ये निश्चितपणे आपण ही जी काही अनागोंदी कारभार झालाय तो धुवून टाकायचं काम आपण निश्चितपणे करू.
वास्तविक पाहता धाराशिव जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. दोन हजार चार पासूनचा जर आराखडा पाहिला, दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत, फक्त एकदा राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आलेला आहे. दोन हजार चार आणि नऊचा बहुमताचा आकडा पाहता आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा बहुमताचा आकडा पाहता तो लाखोमध्ये आहे. तर यामध्ये नागरिकांमध्ये एक असे एक संभ्रम निर्माण केलं जातं की मोदी लाटेमुळे हा बहुमताचा आकडा आलेला आहे आणि मोदी लाटेमुळे निवडून आलेला आहे, तर त्यांना काय संदेश आपला राहील?
आपणच आता सांगितलं की दोन हजार चार ला नरहरीताई इथून खासदार होते, तुम्हीच आता सांगितलं. त्याच्या आधी कांबळे साहेब ह्याच मतदारसंघातनं दोन वेळेस खासदार होते. मला वाटतंय मोदींचा राजकीय जन्म दोन हजार चौदाचा आहे आणि नरहरीताई खासदार कधी होत्या?
चौदा.
दोन हजार चार ला. त्याच्या आधी कांबळे साहेब खासदार कधी होते? चारच्या पूर्वी दोन वेळेस. मग मलाच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मोदीचा राजकीय जन्म झालेला नसताना सुद्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा शिवसैनिक ह्या मतदारसंघात होता आहे, म्हणून मोदींच्या जन्माच्या पूर्वी सुद्धा इथले खासदार शिवसेनेच्या धनुष्यबाणावर झालेले आपण बघितले. त्याच्यामुळं त्यांचा जो दावा आहे की मोदीच्या लाटेत, आम्ही तेही ना अमान्य करीत नाहीत. दोन हजार एकोणीसला त्यांची आणि आमची युती होती, त्यांचे काही मतदान होते, आम्ही अमान्य करीत नाहीत, पण बाळासाहेबांना मानणारा मोठा शिवसैनिकाचा वर्ग ह्या ठिकाणी मला वाटतं हे बी त्यांनी अमान्य करू नये, हीच माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि आता आपल्या माध्यमातून सांगतो की घोडा मैदान लांब नाही, आता सात तारखेलाच मतदान आहे. आता आम्ही मोदीच्या विरोधात आहेत. आता आता तर मी आवाहन केलंय माझ्या मतदाराला की मागच्या वेळेस जितक्या मतानं मी आलो होतो त्याच्यापेक्षा एक तरी मत आगाऊ झालं तरच बाळासाहेब ठाकरेचा पट्ट्या म्हणून त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन. मला वाटतं अशा पद्धतीची भूमिका माझी आहे आणि ही जी मतं मागतोय ती मी माझ्या कामाच्या जोरावर, माझ्या संपर्काच्या जोरावर आणि लोकांना जर मी कामाचा वाटत असेल तर त्याच जोरावर मागतोय. आणि लोक गरीब मायबाप जनता, मला वाटतंय आम्ही दाखवलेल्या निष्ठेशी, आम्ही दाखवलेल्या इमानदारीशी आणि आम्ही केलेल्या कामाशी निश्चितपणे त्याची मताच्या रूपातनं परतफेड करेल.
अनेक पैलवान ते लावून तयार आहेत, परंतु अद्याप त्यांना आखाडा मिळणं बाकी आहे, तर त्या पैलवानासाठी काय आव्हान राहील?
हम्म. माझं काही म्हणणं नाही. कसं असतंय, देशात नाही जगात नंबर एकचा पक्ष म्हणते ती ना. आता जगात नंबर एकचा पक्ष असणाऱ्या माणसानं त्या पक्षाने राष्ट्रवादी कशी फोडली, शिवसेना कशी फोडली, बरं तेवढं फोडून बी भागितलं नाही, त्या काँग्रेसच्या मागं लागून ती काँग्रेस बी फोडलं. आता काँग्रेसवर बी भाग नाही म्हणून आता राज ठाकरेच्या मागं आहेत. मग इतकी सगळी माणसं गोळा करून आता आता जर तुम्ही आपल्या जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर राजकारण करणारी सगळी मातबर माणसं कुठं आहेत? राहिलाच कोण? राहिलाच कोण? आम्ही जाऊ की. मग इतकी ताकद असताना, इतकी शक्ती असताना, इतकी माणसं तुमच्याकडे आलेली असताना सुद्धा धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा तुम्हाला साधा उमेदवार जाहीर करणं होत नाही. ह्याच्यावरनं तुम्ही आमची किती भीती घेतली आणि तुमची काय अवस्था आहे मला वाटतं हे दिसून येत आहे. आणि मी कुठल्याही उद्दामपणात बोलत नाही, मी जे प्रामाणिकपणे काम केलंय त्याच्या जोरावर बोलतो आणि जनतेला माझं संपर्क, माझं काम मागच्या पाच वर्षातला माहित आहे. त्यामुळं जनता त्याचं यथोचित उत्तर सात तारखेला जे मशाल चिन्ह आहे त्या मशाल चिन्हापुढचं बटन दाबून देणार आहे. त्यामुळे घोडा मैदान लांब नाही, जवळच आहे. पण माझी त्यांना एवढीच विनंती आहे की जगात मोठा असलेल्या पक्षानं ताबडतोब उमेदवार जाहीर करावा, म्हणजे आम्हाला बी कळल कोणाविरुद्ध आपल्याला कुस्ती करायची ती.
आत्ताच आपण धाराशिवचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याशी बातचीत केलेला आहे. त्यांच्यावर जे अनेक वेळा आरोप होत होते की ते फक्त फोन उचलतात किंवा फोनवर वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात किंवा गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांच्या कार्याचा आपण आढावा घेतलेला आहे. पाच वर्षामध्ये त्यांनी काय काय
मला एक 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 महत्वाचं काम सांगायचं राहिलं. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव हा रेल्वे मार्ग दोन हजार चौदाला घोषित झाला होता. नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना त्यांनी घोषणा केली दोन हजार चौदाला. मग चौदा ते एकोणीस इथं मोदीचं सरकार होतं. चौदा ते एकोणीस मोदीला पाठिंबा दिलेलेच खासदार इथं होते. मग चौदा ते एकोणीस ह्या रेल्वे मार्गाचा कामाला गती का मिळाली नाही? एकोणीस ते चोवीसच का मिळाली? मला वाटतं ही माझी कामाची पद्धत आहे आणि मी केलेलं कामाचं विनाकारण उहापोह करत बसत नाही. आता तुम्ही जर परिस्थिती बघितली, कोविडची लस बी दिली तर तिथं मोदीचा फोटो टाकून देते, प्रधानमंत्री आवास योजना म्हणते ती, तिथं बी मोदीचाच फोटो टाकून देते. मला आपल्या सगळ्याच्या माध्यमातून म्हणायचंय की केंद्र सरकार सोडून जर तुम्ही मोदी सरकार म्हणत असाल तर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मी राजे निंबाळकर नावाचा खासदार निवडून आलो तर मग धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये राजे निंबाळकर सरकार म्हणून मी गाड्या फिरवल्या तर चालतील का तुम्हाला? चालतील का? मला हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची रचना करून लोकशाही जी भारतात स्थापित केली गेली ती लोकशाही संपुष्टात आणून त्या ठिकाणी मला वाटतं हुकुमशाहीकडे वाटचाल करण्याच्या दृष्टीने जी काही लोकांचे प्रयत्न आहेत ती भारतातील गोरगरीब जनता निश्चितपणे हाणून पाडल आणि येणाऱ्या निवडणुकीला त्याचा जाब विचारल.
तर अ, लोकशाहीचं ज- मा- म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीची ताकद आपल्याला दिलेली आहे, ती लोकशाहीची ताकद आपण, तुम्ही, आम्ही सर्वांनी मिळून टिकवणं गरजेचं आहे. आणि मी गेल्या पाच वर्षात जो काम केलेला आहे आणि त्या पाच वर्षाच्या कामाच्या बदल्यातच पावती म्हणून लोक मला निवडून देतील, असे मत ओमराजे निंबाळकर यांनी कर्मदंडशी बोलताना दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी कर्मदंडच्या माध्यमातून विचारलेल्या अनेक प्रश्नाचा जो सविस्तर व- उत्तर त्यांनी दिलेला आहे व सविस्तर त्यांनी मांडणी केलेला आहे.
मला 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 कर्मदंडाच्या म्हणजे मला खरंच यांचं अभिनंदन करायचंय, कारण त्यांनी कायमस्वरूपी शेतकऱ्याचे प्रश्न त्या ठिकाणी उचलून धरले. शेतकऱ्याच्या अनुदानाचा प्रश्न सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी प्रसंगी रास्ता रोको केला. मला वाटतं एक पत्रकार असताना सुद्धा शेतकऱ्याची भावना जाणून घेऊन जर अशा पद्धतीनं काम करणारी माणसं माझ्या भागात असतील, मला वाटतं ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी आपल्याला अतिशय ह्यानं सांगतो पोटतिडकीनं की मी सुद्धा तुमचा खासदार म्हणून मोदीच्या किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही दबावाला बळी न पडता संसदेत बोलत असताना केंद्र सरकारनं शेतकऱ्यावर कशा पद्धतीनं अन्याय केलाय हे जग जाहीरपणे त्यांच्या तोंडावर सांगायची हिंमत मला वाटतं तुमच्या खासदारामध्ये आहे, जी भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यामध्येही नाही आणि भारतीय जनता पार्टीला मदत करणाऱ्या खासदारामध्येही नाही. कारण जिथं चुकतंय तिथं चुकतंय म्हणायला शिकलं पाहिजे. आणि आपण जर शेतकऱ्याची लेकरं असतील, आपली शेतकरी बांधव जर आत्महत्या करत असतील पडणाऱ्या भावामुळं, तर मला वाटतंय हा प्रश्न केंद्र सरकारच्या लक्षात आणून देणं इथला खासदार म्हणून माझी जबाबदारी आणि मी ती चोखपणे पार पाडली.
धन्यवाद दादा. तर अनेक विषयावर आपलं चर्चा झालेला आहे दादांशी, अनेक विषयाचं त्यांनी अ, उत्तर सविस्तर दिलेलं आहे व गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांनी ते विकास कामं जे केलेले आहे त्या विकास कामाच्या जोरावर ते परत एकदा निवडून येतील असे आव्हान त्यांनी कर्मदंडच्या माध्यमातून केलेलं आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.